मंडळी, एका तहसीलदाराने आपल्या खुर्चीवर बसून निरोप समारंभावेळी तेरे जैसा यार कहा हे गाणं म्हटलं म्हणून त्या तहसीलदाराला निलंबित करण्यात आले. हे घडलंय नांदेड जिल्ह्यात. निरोप समारंभाच्या कार्यक्रमात शासकीय कार्यालयामध्ये खुर्चीवर बसून गाणं म्हणणं नांदेड जिल्ह्यातील या तत्कालीन तहसीलदाराला आता चांगलंच महागात पडले. ज्या कारणासाठी तहसीलदाराला निलंबित केले ते गाणं सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होतंय आणि पुढे हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरल्यानंतर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तातडीने दखल घेत संबंधित तहसीलदाराच्या त्या निलंबनाचे आदेश दिलेले आहेत. पण मंडळी, एका बाजूला फक्त गाणं म्हटलं म्हणून प्रशासकीय प्रतिमा मलिन जर होत असेल ना आणि त्यावरून निलंबन केल्यामुळे जनसामान्यांच्यात आता एक प्रश्न कायम विचारला जातोय, तो म्हणजे जर गाणं म्हटलं म्हणून निलंबन होत असेल तर परवा अनंत कुलकर्णी नावाच्या डीवायएसपींनी एका आंदोलकाच्या पाठीत फिल्मी स्टाईलने लाथ घातल्याने त्याच्यावरही काही कारवाई होणार का हो? आणि त्यानं केलेल्या कृतीमुळे प्रशासनाची प्रतिमा मलिन होत नाहीये का? कारण एक संशयित आंदोलकाला पोलीस हाताला धरून नेतात, तरीही मागून लाथ घातली जात असेल तर तिथेही कारवाई होणं हे गरजेचं होतं, असा सूर आता सगळीकडून येतोय. बाकी सध्या या प्रकरणात त्या तहसीलदारांसोबत नेमकं काय घडलंय सगळं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, प्रशांत थोरात हे उमरी तहसील कार्यालयात tahsildar पदावर कार्यरत होते. आठ ऑगस्ट रोजी थोरात यांची लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथे बदली झाली होती आणि त्यांच्या जागी मंजुषा भगत ह्या tahsildar म्हणून रुजू झाल्या. आता दरम्यान रेणापूर येथे रुजू होण्यापूर्वी उमरी तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्याकडून आठ ऑगस्ट रोजी प्रशांत थोरात यांच्या निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी प्रशांत थोरात यांनी स्वतःच्या कार्यालयात खुर्चीवर बसून तेरे जैसा यार कहा हे गाणं गायलं. आता हा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल करण्यात आला. आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना चौकशी करण्याचे आदेश दिले. प्रशांत थोरात यांच्या कृतीमुळे शासनाची प्रतिमा ही मलिन झाली आहे, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी असा अहवाल नांदेड जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. आता त्यावरून विभागीय आयुक्तांनी tahsildar प्रशांत थोरात यांच्या निलंबनाचे आदेश काढले. प्रशांत थोरात हे रेणापूरचे tahsildar पदी होते. आता या त्यांच्या कारवाईमुळे एकच खळबळ उडालेली आहे आणि मंडळी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणाले ते आपण पाहूयात. तर ते असं म्हणतात की नांदेड जिल्ह्यातील उमरी येथून रेणापूर जिल्हा लातूर येथे बदली झालेले tahsildar प्रशांत थोरात यांनी उमरी येथील निरोप समारंभादरम्यान तहसीलदारांच्या अधिकृत खुर्चीत बसून गाणे हे सादर केले आणि सदर कार्यक्रमाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित करून मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे. आता व्हिडिओमध्ये थोरात विविध अंगविक्षेप व हातवारे करताना दिसत असून त्यांचे वर्तन हे एका जबाबदार शासकीय अधिकाऱ्यास अजिबात शोभणारे हे नाहीये. आता या प्रकारामुळे शासन व प्रशासनाची प्रतिमा ही मलिन झाली असून ही बाब अत्यंत गंभीर आहे. मंडळी, जिल्हाधिकारी नांदेड यांनी या संदर्भात म्हणजे सादर केलेल्या अहवालामुळे अनुषंगाने त्याच्या प्रशांत थोरात यांना तत्काळ निलंबित करण्यात आलेले आणि प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने आपलं आपण त्या खुर्चीत असताना पदाची गरिमा, वेळ, स्थळ आणि संदर्भ याचे भान ठेवणं आवश्यक आहे. आता शासकीय पदावर कार्यरत असताना त्या पदाच्या जबाबदाऱ्या, मर्यादा व प्रतिष्ठा जपणे ही प्रत्येक अधिकाऱ्याची प्राथमिक जबाबदारी आहे. कौटुंबिक किंवा खाजगी समारंभात अशा सादरीकरणास मुभा असली तरी शासकीय व्यासपीठावर वर्तणुकीची मर्यादा पाळणे अपेक्षित आहे आणि सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी याचा गांभीर्याने विचार करावा आणि आपल्या वर्तनातून पदाची मर्यादा व प्रतिष्ठा जपावी ही अपेक्षा आहे, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेले. मंडळी, एकीकडे हे गाणं म्हणलं म्हणून थेट निलंबित होत आहे. मात्र एका का मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडेंच्या ताफ्यासमोर एक आंदोलक आल्यावर त्याला पोलिसांनी पकडून नेलं. आता त्याला नेतानाच म्हणजे त्याला पकडून नेतानाच मागून डीवायएसपी अनंत कुलकर्णींनी थेट फिल्मी स्टाईलने त्याच्या पाठीत लाथ घातली. आता असं केल्यानं अनंत कुलकर्णी हे चर्चेत आले आणि पोलीस त्या व्यक्तीला नेत असताना ही डीवायएसपींनी हे करणं योग्य होतं का, हा सवाल विचारण्यात आला. मग त्यांच्या या कृतीमुळेही प्रशासनाची प्रतिमा मलिन होत नाहीये का हो? एकीकडे ज्याच्यावर त्रेचाळीस जबरी गुन्हे आहेत त्या गोट्या गीतेला मात्र पोलीस पकडू शकत नाहीत आणि तहसीलदार फक्त निरोप समारंभात गाणं म्हणाले म्हणून त्यांचं निलंबन होणं हे न समजण्यासारखंच आहे. जरी नियमानुसार तहसीलदार शासकीय पदावर असताना गाणं किंवा काही गोष्टी करू शकत नाही हे समजलं तरी अनेक भ्रष्टाचार करणारे लोक जे सिस्टीममध्ये आहेत ते मात्र मोकाट आहेत. कारवाई तिथेही का होत नाही? अगदी कितीतरी अधिकारी ज्यांनी सामान्य लोकांना वेठीस धरलं आणि भ्रष्टाचाराला प्राधान्य दिलं त्यांचं काय, असा सवाल आता माध्यमातून विचारला जातोय. आता मंडळी, यात शासनाने आता ऑन ड्युटी असताना रील बनवणे, सोशल मीडिया वापरणे किंवा व्हिडिओ बनवणे यावर कडक निर्बंध घातलेले आहेत आणि याचं कौतुक आहेच. मात्र त्या गाणं म्हणण्यावरून तहसीलदारांचं निलंबन जर होत असेल किंवा कुलकर्णींनी केलेलं कृत्य असेल, नाहीतर त्रेचाळीस गुन्हे असलेला मोकाट गोट्या गीते असेल, या सगळ्यातली एक तफावत सामान्य माणसाला प्रश्न पडण्यास ही भाग पाडत असते. बाकी मंडळी, तुमचं यावर सगळ्यावर काय मत आहे कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.